केलेली आहे चार जण अल्पवयीन आहेत तुमच्या माझ्यासारखा जो पाचवा तिथे असता तर त्याने त्या चार मुलांना दगडफेक करू नका म्हणून सांगितलं असतं पण त्याने तसं केलं नाही याचा अर्थ त्या पाच जणांमध्ये चार अल्पवयीन मुलं असावेत हे त्यांचं प्लॅनिंग आहे आणि हे पोलिसांचा हात बांधण्याकरता केलेलं आहे परिषद आज मला दहशतवाद जिहाद हा आपल्या वेशीवर पोहचलेला आहे आज मी चॅलेंज देऊन सांगतो फडके रोडवर जर आपण आत्ता निघालो आणि दुकानांमध्ये दुकानाच्या मालकांची नावं विचारली तर किमान वीस टक्के मालक हे मुसलमान आहेत याच्यापुढे आपल्याला हा विषय नेहमीचा रोजच्या जगण्यातला करावा लागणार आहे आणि आज इथे उपस्थित असलेली संख्या ही डेंडिरीच्या हिंदूंच्या एक टक्के संख्या सुद्धा नाही आपला समाज नेहमीच द्वीत्रिस्त असतो पण असा दुत्रिस्त राहिला तर पुढच्या पाच वर्षात तुमच्या माझ्या मुलाबाळांना हेच सगळं सहन करावं लागणार आहे जे आपण होऊ द्यायचं नाहीये सगळे माझ्या मताशी सहमत आहात का याच्यासाठी काय करायचं आहे चार मुद्दे सांगतो शहर म्हणून आपण मुसलमान दुकानदारांवर आर्थिक बहिष्कार टाकणार आहोत दुकानात गेल्यानंतर दुकानाच्या मालकाचं नाव विचारायचं आहे दुकानाच्या मालकाचं नाव सांगितलं नाही तर त्या दुकानाचा फोटो आपण डोंबिवलीतल्या सगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाकून देणार आहोत आणि त्या दुकानाशी व्यवहार पूर्णपणे बंद करणार आहोत आपल्या डोंबिवलीतल्या रिक्षा चालकांची ही आपल्याला पाहिजे चालक आणि मालक वेगवेगळे असतात मालक हिंदू असला आणि चालक मुसलमान असला तरीही त्या रिक्षेत बसायचं नाही मी चार पाच किलोमीटर चालक तरी जाईल कुठली महत्वाची गोष्ट अशा कुठलाही प्रसंग घडला तर कोणाचीही वाट न बघता आपण पोलीस स्टेशन मध्ये राहून आपला निषेध पोलिसांसमोर नोंदवायचा आहे पोलिसांकडे जायला काही वाढचं नाही उद्या आपण आपण आज पोलिसांसमोर निषेध नोंदवला नाही तर आपल्या घरात आलेलं हे संकट आपल्याला सहन करावं लागेल दुकान भाड्याने देणार पण त्यांचा समाचार घ्या आपण लोकांना भाड्याने देतात त्यांना त्यांचा समाचार घ्या पहिला फ्लॅड तिसरा अत्यंत महत्वाचा मुद्दा आपल्या सोसायटीमध्ये आपण सेक्रेटरी असू असून आपण सभागृह सभागृह असू आपल्या सोसायटी मधला एकही फ्लॅट मुसलमान तुम्हाला भाड्याने देणार नाही येत असतील तर त्या पास न करता हा नियम आपण सगळ्यांनी लागू करायचा आहे चौथा आणि सगळ्या जो आज आपण सगळे घरी जाणार आहोत मुसलमान समाज हा न लाजता दर शुक्रवारी टोपी घालून नमाज पडतो तो धर्मांग आहे आपण धर्मांध आहोत नाही त्याचा विचार करू नका आपल्याला याच्यामुळे धर्मांध व्हावं लागेल धर्मांध मुसलमानाला उत्तर द्यायचं असेल तर धर्मांध हिंदू व्हावाच लागेल जर आठवड्याला जमणार नसेल तर महिन्यातून एकदा आपल्याला एकत्र यावंच लागेल एक नागरिक हिंदू नागरिक डोंबिवलीचा सजग हिंदू नागरिक म्हणून सगळ्यांना अपील करतो यापुढे डोंबिवलीमध्ये दर महिन्यात एक व एक दिवस महाआरती होईल त्या महाआरतीला झाडून डोंबिवलीतले सगळे ठरलेल्या ठिकाणी येतील आजारी असो आपण तिथेही असो त्या दिवसाचा निरोप अख्ख्या डोंबिवलीला गेला पाहिजे तो कुठला तरी आपण चॅम्पियनशिप कप जिंकला तर इथे हजारोंच्या संख्येने लोक जमा होतात आणि एका शाखेवर बालांच्या शाखेवर दगड मारले तर आपल्याला निरोप द्यावा लागतो याच्यासारखी गाजीरवाणी स्थिती नाही या महाआरतीचा शुभ सुरुवात आपण येत्या गुढीपाडव्याच्या दिवशी रात्री आठ वाजता अप्पादातार चौकात करणार आहोत गुढीपाडव्याच्या दिवशी रात्री आठ वाजता दातार चौकात महाआरती होईल त्याची पूर्व परवानगी त्याचा पूर्वनिरोध आज किंवा उद्याच्याच दिवशी पोलीस स्टेशनमध्ये जाईल कारण आपण इंदो आपल्याला यासाठी परवानगी घ्यावी लागते नमाज पडायला रस्त्यात नमाज पडायला कोणीही पोली स्टेशन पोलीस स्टेशनमध्ये असेल पोलीस जातात सुरक्षा द्यायला ती त्यांची अडथळे पण त्यांची अडचणी आपण समजून घेऊयात येत्या तीस मार्चला रात्री आठ वाजता सर्व हिंदू समाज सकाळी नववर्ष स्वागतरत्या होतेच पण हिंदू नववर्ष स्वागत स्वागतरत्या ही पारंपरिक यात्रा आहे पण गुढीपाडव्याच्या शुभ नोटावर आपण दर महिन्याच्या एका दिवशी महाआरती करू पुढच्या महिन्याची आरती कधी असेल कुठे असेल तो निरोप दिला जाईल तोच दोन आरत्यांचा निरोप मी आत्ता इथून देतो हो। सगळ्यांनी जोरदार घोषणा देऊन सहमती दर्शवा तीस मार्चला रात्री आठ वाजता इथे महाआरती होईल अर्ध्या तासासाठी आपण एकत्र राहू त्याच्यानंतरची आरती ही परबभर आठवड्याच्या तिसऱ्या शनिवारी रात्री आठ वाजता कावेरी चौकात होईल तीस मार्चला त्याचा निरोप दिला जाईल कोणी असं समोर नका कावेरी चौक लांब आहे थोडा वेळ काढा जिथे कुठे असेल तिथे आपल्याला असे पोहोचायचंय महाआरती होईल घोषणा होतील आणि आपण आज आपल्याकडे येऊ দশহার ভারতের খুব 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 এক নম্বর